सोलापूर शहराच्या तिन्ही विधानसभेची निवडणूक शांततेत, पोलिसांचे मिशन इलेक्शन यशस्वी. लोकसभा निवडणूक, नवरात्र, गणेशोत्सव, दिवाळी हे सण उत्सव पार पाडल्यानंतर विधानसभेची निवडणूक लागली. शहर हद्दीत सोलापूर शहर मध्य, शहर उत्तर व दक्षिण सोलापूर मतदारसंघाचा साठ टक्के भाग येतो. एकूण आठशे अठ्ठावीस बूथसाठी दोन हजार एकोणीस मध्ये सोळाशे पन्नास स्थानिक बंदोबस्त, अकराशे होमगार्ड व बाहेरील कंपन्या होत्या. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पाचशे होमगार्ड कमी, स्थानिक दोनशे अंमलदारांना बाहेर बंदोबस्त होता. तरी देखील मतदान मतमोजणी शांततेत निर्भय वातावरणात पार पडण्यासाठी पोलिसांची कामगिरी कौतुकास्पद ठरली. विधानसभेच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री पवन कल्याण यांची रॅली, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी, हैदराबादच्या भाजप नेत्या माधवी लता या दिग्गजांच्या सभा सोलापूर शहरात पार पडल्या. सभा रॅलीचा बंदोबस्त करूनही पोलिसांनी निवडणुकीच्या बंदोबस्ताची ड्युटी देखील व्यवस्थित पार पाडली. आचारसंहिता जाहीर झाल्यापासून पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे यांनी मनुष्यबळ कमी असताना देखील निवडणूक बंदोबस्ताचे सूक्ष्म नियोजन करण्यात आले होते. निवडणूक झाली तरी देखील रात्री दहा नंतर विनाकारण घराबाहेर फिरणाऱ्यांवर पोलिसांचे लक्ष असणारच आहे.